ए मॉमेटियन ते मॉमेटियन.
तर hello guys, welcome to my new blog. तर आज आम्ही चाललो आहे जरा फिरायला. थंबनेलवरून तुम्हाला समजेलच कुठे चाललो आहे ते. तर ब्लॉग कंटिन्यू करा. ऋतू आहे, दादा आणि रोशन आहे, चौघजण आम्ही चाललो आहे आज फिरायला. रिक्षाने चाललो आहे.
हा वाटतो तो ए मॉमेटियन ते मॉमेटियन भाई आहे ते मस्त वाटतं ना. अरे तू म्हणशील, तू माझं सगळं भावच आहे सगळं म्हणशील.
ओके.
बस तुझ्या बाहेर व्हिडिओ करतो.
असो. मी बाहेर बसतो, थांब. तर मित्रांनो, आत्ता मी चाललोय रत्नागिरीला मिऱ्याबंदर जेट्टीवर माशाने चाललोय.
नाही रे.
त्यांना त्यांची फ्रीज असेल ना वरती.
सांगायचं बरीच ऑर्डर आहे, त्यामुळे भेटणार नाही, पण आता घेऊन ठेवा.
कुठचा आहे हं? काय रे? तर मित्रांनो, आता आलोय साखर तर ब्रिजवर. तर मित्रांनो, आता आम्ही 5 मिनिटात पोहोचू कुठं जेटीवर. तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला.
भावे, हा भावे, सॉरी. तो बघ तिकडे आतमध्ये तिथं.
होय. तर मित्रांनो, आता आलोय जेटीवर.
तुझे तिकडे व्हिडिओ की कोल्हापूरला. अरे.
तर मित्रांनो, आता आला आईस्क्रीम खायला. स्पॉन्सर रितेश पानगले.
तेव्हा चालूच काय?
त्याच्यासाठीच ते हे आहे. काल लय मजा आली.
म्हणजे ना.
लय मजा आली. काय ते असं असं काय
लय मजा आली.
बांधलेलं केस कसं ते.
चला मित्रांनो, आईस्क्रीम खात जातोय. सेम याला पाणी बघा इथं काल.
मासे लाल पण आहे.
पानी में डालते तो फटता है ना ज्यादा.
अरे
ते निघाले वाटतं
बघ मी किती ते.
इकडे काय मला त्याच्यावर उभा आहे, आपण ते खाणार आहे. त्या उभा आहे त्याच्यावर. चप्पल
तर मित्रांनो, व्ह्यू बघा, व्ह्यू एक नंबर झालाय वाट, एक नंबर वाटतंय इकडे. खतरनाक. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय मार्केटमध्ये, मच्छी घ्यायला चाललोय. आता आम्ही आलोय मार्केटमध्ये मच्छी घ्यायला. पापलेट.
पापलेट. ये क्या है?
काय ते एवढे.
ये क्या है? ये क्या है?
बोंबील आहे तो बांगडा.
तिकडा सुरमई. मित्रांनो, खूप गर्दी आहे मच्छी मार्केटला. तर बघतो आता मासे घ्यायचे आता. नाव नाही माहिती माशांचं.
नवीन नवीन.
मला नाही सब कुछ. तर मित्रांनो, हा मासा बघ एवढा मोठा आहे. हे बांगडा आहेत ना?
हे बघ बांगडे, बांगडे, दिस बांगडे.
मासेच मासे.
मासे मासे इथे इकडे बघा मासे. Blue crab, blue crab.
नया क्रॅब आहे, ब्लू क्रॅब. तर मित्रांनो, मासा बघ केवढा आहे तो, एक नंबर.
एक नंबर टायगर फिश पाहू शकता, टायगर फिश.
कुठे टायगर फिश?
बघ मोठा मग टायगर फिश.
टायगर फिश आहे. 720 रुपये मासा आहे.
720 रुपये.
मार्केट बघ इथे, मार्केट.
नरम गरम नाही ती.
गर्दी भरपूर आहे,
जाम कचकच.
कचकचून भरले सर्व. कोणते मासे घ्यायचं काय अजून ठरत नाही.
विचार चालू आहे आपला, विचार चालू आहे.
सुरमई माझे
विचार चालू आहे दोघांचा, पाठीपाठी
ए सुरमई.
दोघांचा विचार चालू आहे कोणता मासा घ्यायचा तो.
काय घ्यायचं काय नाही घ्यायचं काय सुचतच नाही.
बघू आता काय घेतात. आम्ही काय असं टाइमपाससाठी आलो आहे.
टाइमपाससाठी
मित्रांनो, भावांना काय मासा आवडला नाही इथं, तर आता जातो दुसऱ्या ठिकाणी.
जाम वैतागले दोघं पण.
दुसरीकडे बघतो कुठे चांगले आहेत काय.
काय ते बघतायत, थांबा. खूप वैतागले, त्यांना काय सुचतच नाही.
मित्रांनो, कंटाळलोय. पायाखाली मी पाय दिशी.
आपले दोन भाऊ किती कष्ट करतात आपल्या मेहनत.
मेहनत आहे मेहनत.
हा मेहनतीमागे आपल्याला फळ भेट नक्की भेट.
मासे पसंत करत आहेत.
हो 15 किलो
तर मित्रांनो, हे मासे घेतात आहे.
ते तिकडे भावांचा विचार चालू आहे, पाहूया काय घेतायत.
मित्रांनो, आता मासे घेतात आहे. आम्ही चाललोय, रिक्षात चाललोय बादली आणायला.
प्लॅन झाला आहे घेऊन आता आलो रिक्षात.
घे काढ. चला आता चाललोय बादल्या घेऊन मासे घ्यायला. हा बघा. तर मित्रांनो, मी हे मासे घेतलेत.
हो नको नको, 100 तसं द्या, राहू दे.
तर मित्रांनो, मी आता बांगडे घेतलेत, 15 किलो बांगडे. बादलीत भर.
अरे तू माल घेतोय तर कमीत कमी जास्त एंट्री फोनवर देऊन टाका एंट्री. एंट्री दोघं त्याचे पैसे देऊन टाका जरा फटकन लवकर लवकर. 1.5 किलो
एक मासा, ढोमी मासा पण घेतोय.
दोन्हीचे डील झाले.
एक बादली भरले.
किती घेतोस ते?
आता घेतोय ढोमी मासा.
तरी 10 नको, 10 10 करा.
ढोमी मासे घेतले 10 किलो.
कुठं मासा?
ढोमी. This is ढोमी. चेपून बघ, चेपून बघ.
This is a ढोमी.
नाही राहतील.
एक पडला खाली.
मध्ये किती बसते?
चला, आता दोन बादल्या घेतल्यात.
आपले दोन मासेवाले चाललेत, पाहू शकता.
दोन मासेवाले. तर मित्रांनो, आता घेतले मासे, आलो रिक्षाजवळ, आता चाललोय घरी.
हे आमचे कॉन्सर्ट.
बरं,
आम्हाला विकायचं आहे, तुम्ही विकायला जाणार का सांगा. किती रोशना?
विकायला 500 रुपये. काय ग, कशी अशी.
जिमला चाललाय.
तर मित्रांनो, आत्ता आलोय घरी. तर आता मी व्हिडिओला एंड करतोय. तर पुन्हा एकदा भेटतो अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जर चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.